आता जातो गणपती मंदिरात. समोर आपला मंदिराचा प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारासमोरच मंदिर आहे. हे बघा, ह्या पाण्यात आपलं जेलीफिश दिसते. हे बघा. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, स्वराज स्वागत आहे आपल्या Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात. देवगड तालुकामध्ये स्थित असलेल्या किनारपट्टीवर देवगड बीचच्या अगदीच बाजूला आपला देवगड जो ते संपूर्ण किल्ला म्हणायचा म्हटलं तर आता नामशेष झालेला आहे. फक्त आपल्याला बालेकिल्ल्याचे अवशेष बघायला भेटतात. आणि किल्ल्याचे मुख्य पाच बुरुज जे बालेकिल्ल्याच्या बाहेरच्या साईडला आहेत. त्या किल्ल्याचं महत्त्व जास्त होतं त्या काळात. म्हणजेच आपला विजयदुर्ग जो देवगडच्या बाजूलाच विजयदुर्ग आहे, त्याच किल्ल्याचा हा भाऊ म्हणून ओळखला जातो. आणि आपल्या कान्होजी आंग्र्यांच्या का आरमारातला हा एक प्रमुख किल्ला. सध्या किल्ल्याचे फक्त बालेकिल्लाच आपल्याला बघायला भेटतो. जास्त करून आपल्याला हे जे बुरुज आहेत, जे पाच बुरुज स्टार्टिंग वरती येतो तिथं दोन बुरुज आणि वरती आल्यानंतर आपल्याला तीन बुरुज बघायला भेटतात. आणि काही किल्ल्याचे आपल्याला तो प्रवेशद्वार जो आहे बालेकिल्ला तो आणि बाजूला दोन बुरुज आहेत ते बघायला भेटतात. तर चला बघूया आपला किल्ला कसा आहे आणि काय अवशेष कसे आहेत ते बघूया.
जसं आपण गडाच्या प्रवेशद्वारात आतमध्ये आल्यावर आपल्याला उजव्या बाजूला काही अवशेष दिसतात खाली तटबंदीच्या बाजूलाच, बरोबर. <clears throat> आणि इथं सभागृह बांधलेला आहे आत्ताच्या आत्ताच्या काळातलं. आणि हे समोर मंदिर आहे. आणि किल्ल्याचा बहुतांश भाग हा खालून सुरू होतो. हा त्या काळातला म्हणू शकतो आपण बालेकिल्ला, कारण की सुरुवात आपल्या खालच्या बाजूने होते. ही समोर दिसते किल्ल्याची दुसरी तटबंदी आणि हे मंदिर आहे. तर चला आपण पहिल्या तटबंदी आपण बघूया आणि नंतर पुढे जाऊया. आपण तटबंदीवर आलो. तटबंदीच्या अगदीच बाजूला हे खंदक आहे. समोर दिसत आपला खंदक आहे. पूर्ण संपूर्ण तटबंदीच्या बाजूला आपला हे खंदक कोरलेलं दिसतं, जे प्रत्येक जलदुर्ग आणि भुईकोट जे आहेत किनारपट्टीच्या बाजूचेच, त्यांच्या संपूर्ण याच्यावर असे आपल्याला खंदक बघायला दिसतात. आणि हा जर म्हटलं हा किल्ल्याचाच परिसर आहे. म्हणजे आपण जे बोललो म्हणजे सुरुवात किल्ल्याची कुठून होते ती, तिथून हा पूर्ण किल्ल्याचा परिसर आणि हा किल्ल्याचा आतील भाग. हा आहे किल्ल्याचा बुरुज आणि समोर एक आहे आणि नंतर हा लाईट हाऊस समोर दिसतोय आणि आपण या साईडने आपण फिरून जाणार आहोत. तर आत्ता आपण आलो आहोत किल्ल्याच्या बुरुजावर, मुख्य बुरुज असं बोलू शकतो आपण, कारण की हा बुरुज समुद्र किनाऱ्यासाठी साईडला आहे. हा पहा, आणि इथून आपल्याला दिसतो आपल्याला देवगडचा समुद्र किनारा. हा, आणि आपण आता बुरुजावर आलेलो आहोत, संपूर्ण पाहू शकतात. ही गडाची तटबंदीची स- सध्या नामशेष झालेली आहे, जे आता छोट्या छोट्या दगडांनी अशी लावून ठेवलेली आहे, जी गडाचा परिसर दिसण्यासाठी. आणि या समोर एवढा गडाचा परिसर आहे आणि ह्या गडावर आपल्याला एक पाणी टाकं बघायला दिसतंय, ते पण टाकं बघूया. हे बघा, पाणी टाका सध्या खराब झालेलं आहे. त्याच्या बरोबर पाचच्या साईडला आपल्याला ही वास्तू दिसते. ही नक्की कोणती वस्तू आपल्याला सांगता येत नाही आहे. शस दारू कोठा पण असू शकतो, धान्य कोठा पण असू शकतो, किंवा कोणत्या याचा जे सरदार असेल त्यांचा वाडासुद्धा असू शकतो. समोर आपल्याला दिसते एवढीच आहे. हा बघा, ज्या आपण तटबंदीवरनं आपण जे कंपाऊंड बघितलं त्या कंपाऊंडच्या आतमध्ये एक विहीर आहे. ती विहीर बघायला आपण आलो आहोत. हे बघा, सध्या तिला चौकोनी आकाराचं रूप दिलेलं आहे. ही आहे गडावरची विहीर, भरपूर खोल आहे, चौकोन आहे, आयताकृती विहीर आहे त्याप्रमाणे. इथं बहुतेक तिकीट आहे, ते तिकीट बघूया आपण किती आहे आणि त्याप्रमाणे आत जाऊया. आता आपण जे दीप देवगड दीपस्तंभ म्हणतात, म्हणजे लाईट हाऊस, तिथं आतमध्ये येण्यासाठी आपल्याला वीस रुपयाची प्रवेश प्रवेश दर आहे प्रत्येकी वीस रुपये. आणि इथं आपण आता एक बुरुज बघायला येतो आणि हे आहे लाईट हाऊस समोरचा, पाहू शकतात. आणि आपण आता इथं पुढं किल्ल्याचा शेवटचा भाग बघायला आलो. आता किल्ला म्हणायचं तर खूप मोठा आहे, पण सध्या विस्कळीत झाल्यामुळे काही ठिकाणी प्रायव्हेट जमिनी गेल्यात, त्यामुळे जो किल्ला फक्त ज्या अवस्थेत बघायला तो अवस्थेत आपल्याला बघायला भेटतंय. चला आपण बुरुज बघूया समोर जाऊन. ह्या भिंतीच्या मागच्या साईडला आपल्याला पडीक तटबंदी आहे, जी ह्या बुरुजाला एकदम जॉईंट होते, मिळते. हे बघा, सध्या पडीक अवस्थेत आहे ही संपूर्ण. इथून मगाशी आपल्याला बघायला दिसली आणि पण सध्या बुजलेलं आहे, जे दीड आपण बोलतो ते. आणि हा आहे आपला किल्ल्याचा बुरुज, जो समुद्राच्या बाजूला आहे आणि बरोबर लाईट हाऊसच्या पुढे. तर पुढं आपण थोडीशी जागा आहे ती बघायला जाऊया. चला, आणि तटबंदीच्या बाजूने एक छोटीशी जागा बघायला जाऊया. इकडनं कसं बघा, बघा हे लाईट हाऊसचा शेवटचा भाग आणि इकडनं तटबंदी सुद्धा आहे, जी सध्या टाळा लावलेला आहे, इथून जायला बंदी केलेली आहे.
बघा, आता बंद आहे जाण्यासाठी. इथून तर खाली आपल्याला बुरुज बघायला भेटतो समोर. हा बघा, हा एक बुरुज आहे किल्ल्याचा, जाण्यासाठी बंदी केलेली आहे. चला आपण लाईट हाऊसच्या वरती जाऊन जरा किल्ल्याचा परिसर बघूया. आता जातो गणपती मंदिरात, जो बरोबर आपला किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारासमोरच मंदिर आहे. आपण बालेकिल्ल्याचा पूर्ण भाग ब-, बघून झालेला आहे. तर अजून एक वस्तू आहे जी मंदिरासमोरच आहे, जी मंदिरासमोर असलेली चाळा म्हणून या वास्तूचं नाव आहे. आता नक्की काय आहे चाळा म्हणजे नक्की कोणता प्रकार आहे ते आपल्याला माहीत नाही आहे. तर हा पहा, आपण या साईडने गडाकडनं आल्याच्या नंतर एक डाव्या बाजूला आपल्याला एक बुरुज दिसतो, जो किल्ल्याचाच भागातला आहे, जे आपण ते बालेकिल्ला बोल बोलू शकतो तो तिकडनं हा किल्ल्याचा परिसर. आता हा एक बुरुज आपण बघितला आणि अजून पुढे आपल्याला एक डाव्या बाजूला एक बुरुज दिसेल आणि एक उजव्या बाजूला एक बुरुज दिसेल. दुसरा बुरुज हा आहे, दुसरा बुरुज जर आपण किल्ला बघून आल्यानंतर लेफ्ट साईड दिसत दुसरा बुरुज हा. तेच दाखवतो. कर बंद. क्या कर रहा था? झूम कर. कर.
हो बंद बंद कर. इथे दरवाजा दिसतो का? हा एक किल्ल्याचा एक भाग आहे. इथे एक दरवाजा दिसतो समोर. हा पहा, हा समोर एक दरवाजा दिसतो इथून. हा एक बुरुज आहे. आता आतमध्ये प्रायव्हेट घर झाल्यामुळे आपल्याला दाखवता येणार नाही, तरी आपण एक दाख हे बघा, समोर मस्जिद आहे. मस्जिदच्या बरोबर बाजूला आपलं हे असा बुरुज दिसतो समोर एक, आणि एक तटबंदीचे अवशेष, म्हणजे बुरुजाच्या बाजूनेच एक दरवाजा, त्या काळातला दरवाजा आपण बोलू शकतो, किंवा हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार सुद्धा बोलू शकतात. हा बघा, जे आपण किल्ल्याला जायच्या अगोदर एक मस्जिद लागतो, त्या मस्जिदच्या बरोबर अगोदरच आहे. आणि इथं काही घरं पण आहेत राहणारी समोर. पण जे मगाशी एक प्रवेशद्वार बघितला किल्ल्याचा वाडा, तिथून खाली उतरला अजून एक आपल्याला जे जेटीकडे येतो, जेटी तर एक बुरुज दिसतो समोर. हा बघा, हा एक बुरुज आहे आणि आपण जातो आता तोफ बघायला. चला, पायऱ्या तिथून वरती चढायला बरं का. हे जी तोफ आहे ही खाली महाराष्ट्र शासनाचं कार्यालय आहे, तिथे ही तोफ ठेवलेली आहे. जे आपल्या गडावर गडावरची तोफ त्या खाली आणली, सध्या ती विस्कळीत अवस्थेत आहे, गंज वगैरे पकडलेली आहे. जे महाराष्ट्र शासनाचं कार्यालय दाखवलं आहे ते सुद्धा किल्ल्याच्या आवारात येतं, कारण की आपण ज्या खाली आलो जेटीवर तर आपल्याला बुरुजाचे अवशेष दिसतात. हे बघा, इथं बुरुजाचे अवशेष, ही तटबंदी, समोर पण बुरुज आहेत आणि या साईडला सुद्धा बुरुज आहेत. म्हणजे किल्ला केवढा मोठा असू शकतो तुम्ही या ह्याच्यावर बघू शकता. संपूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे. आपला बुरुज दिसतोय, हा बघा, हा बघा, हा सुद्धा बुरुजच आहे. म्हणजे हा एक बुरुज आहे बघा, म्हणजेच. आणि समोर आपला वरती जो दिसतोय तो देवगड किल्ला, जे आत्ता आपण बघून आलो. आणि जिथून आपण जे मगाशी एक बुरुज बघितला, जर प्रवेश खाली येऊन बुरुज जो बघितला, त्याच बुरुजाच्या बाजूने पूर्ण हे बुरुज आपल्याला दिसतात समोर. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किल्ला केवढा मोठा आहे आणि किती महत्त्वाचा असू शकतो त्या काळात होता, हे तुम्हाला ह्याच्यावरून समजते. आपण जे महाराष्ट्र शासनाच्या ऑफिसजवळ आलो खाली कार्यालयाजवळ, तर कार्यालयाजवळ एक आपलं मंदिर आहे आणि मंदिरासमोर आपल्याला एक सागरी मार्ग, सागरी दरवाजा दिसतो, जे त्या काळात होता. हे बघा, इथून उतरलं आपल्याला समजेलच. हे पाहू शकतात कसं आहे तो. म्हणजे जे सागरी मार्गावर आपले जे व्यापार व्हायचे, ते जे गलबत वगैरे यायची ती इथं बांधण्यात यायची. ही पाहू शकता तुम्ही. असा जो मगाशी आपण तो बुरुज बघितला तुटलेला, तो हा बुरुज आणि ही तटबंदी बघा. हे बघा, ह्या पाण्यात आपलं जेलीफिश दिसते. हे बघा, हे बघा एक जेलीफिश आहे. पकडलं काठीने पकडा, दिसते का? हे बघा, ही आहे जेलीफिश. सध्या मेलेल्या अवस्थेत आहे ती. आता आपण आहोत महाराष्ट्र शासनाचं जे कार्यालय तिथं आपण आहे. हा पण एक आपल्या किल्ल्याचा भाग आहे. जो आपण वरती बघितला तो आपल्या किल्ल्याचा बालेकिल्ला होता. आणि हा आहे सागरी मार्ग साईडने, जे समोर आपला सागरी दरवाजा दिसतो तो जो आपण बघितला. तर हा किल्लाचं क्षेत्रफळ म्हटलं तर भरपूर मोठं आहे. तर सध्या आपल्या छोट्याशा अवस्थेत म्हणजे आपला बालेकिल्ला तो दिसला आणि बाकीचे आपण खाली येतो तर आपल्याला फक्त ते काय तटबंदी आणि बुरुजांचे अवशेष दिसतात. आणि थोडं पुढं या साईडने आपण जर पुढे गेलो तर आपल्याला लाईट हाऊस जवळ जायला रस्ता आहे. पण आता जर गवत वगैरे असल्यामुळे इथले जे अधिकारी आहेत ते बोलले आता तुम्ही जाऊ नका, गवत आणि ते साप जे जनावर असतात ते भरपूर असल्यामुळे आपण जाऊ नये. तर कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. आपला देवगड किल्ला जो स्वराज्य आरमारातला एक प्रमुख किल्ला होता. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.